पण काही काही जणांना वाटतं मीच कुटुंब चालवतो, मी आहे म्हणून सर्व चांगलं आहे. बायको नवऱ्याला म्हणाली, अहो मी आहे म्हणून घरात सर्व चांगलं आहे, मी निघून गेल्यावर कळेल तुम्हाला. तो म्हणतो, तू निघून तर जा, वाटच पाहतोय. ती म्हणाली, आणि मी निघून गेल्यावर तुम्हाला भाकरी तुकडा कोणी देईल? तो म्हणाला, आता खूप सुविधा झाल्या, इंटरनेटच्या साहाय्याने जेवण घरी बोलवून घेता येईल. ती म्हणाली, आणि रेंज गेली तर? नवरा म्हणाला, आहे ना शेजारीन. बायको म्हणाली, शेजारीन म्हणता, आ शेजारीन म्हणता, आ शेजारीन म्हणता. मग तो म्हणाला, आता तर पुरणपोळी बनवायची मशीन आली आहे, त्यामध्ये पीठ आणि पुरण टाकायचे आणि दुसऱ्या बाजूने लगेच पुरणपोळी बाहेर निघणार. आता तर काही दिवसांनी असं एक मशीन येणार आहे, त्यामध्ये डाळ, गूळ, गहू, तेल टाकायचे आणि दुसऱ्या बाजूने पाहुणा आत टाकायचा. पाहुणा लगेच पलीकडून पुरणपोळी खाऊन बाहेर निघणार. आणि पाहुणा जर जाड असला आणि तो मशीनमध्ये अडकला, मग काठीने ढुसण्या देऊन ढुसण्या देऊन बाहेर काढायचा. एक पाहुणा जाड होता, तो मशीनमध्ये अडकला, मग काठीने ढुसण्या देऊन ढुसण्या देऊन बाहेर काढला. दुसऱ्या दिवशी पाहुण्याला विचारलं, खायची का पुरणपोळी? पाहुणा म्हणतो, नको नको, बरे बाबा आपली चपातीच. विठाल विठाल विठाल.